JP Nadda पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. येत्या 16 ऑगस्टला ते Satara त येणार असल्याची माहिती मिळते. नड्डा यांचा कराडमध्ये भव्य असा जनसंवाद मेळावा होणार आहे. शंभूराज देसाईंसह इतर नेतेही या मेळाव्यात सहभागी राहणार आहेत. 16 ऑगस्ट रोजी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या ते दौऱ्यावर असणार आहेत. Satara लोकसभा मतदारसंघातील ते आढावा घेणार आहेत. भाजपचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नेते अतुल भोसले यांच्या मतदारसंघात हा भव्य दिव्य असा जनसंवाद मेळावा होणार आहे. कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Satara जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासह इतर महायुतीचे महत्त्वाचे नेते देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, JP Nadda पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
येत्या 16 तारखेला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे कराड या लोकसभा मतदारसंघात येत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि गेले 2 टर्म या मतदारसंघामध्ये भाजपाचे अतुल भोसले हे विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामधले काँग्रेसचे काही प्रमुख नेते आहेत, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे काही नेते आहेत की यांच्या मतदारसंघाकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजपाच्या नेत्यांनी किंवा महायुतीच्या नेत्यांनी फार फोकस केलेला दिसून येतो आणि त्याच्यामुळे या दौऱ्याला फार महत्त्व आहे. कारण की पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आता Satara जी लोकसभा मतदारसंघ होती ती 2019ला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकली होती, पण यावेळेस तिथे भाजपाचा खासदार जिंकलेला आहे. यामुळे भाजप देखील पश्चिम महाराष्ट्रात काही जागा अधिक वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अशा स्वरूपाचे मेळावे घेत आहे.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.